चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथे विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथे महामानवांच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करून उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी श्री वंगवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संत गोविंद बाबा विद्यालयात मुख्याध्यापक श्री पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक श्री कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. विकास कार्यकारी सोसायटी येथे शेतीनिष्ठ शेतकरी वीरनाथ पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालय लातूर रोड येथे चाकूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री वंगवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी सरपंच घनश्याम मस्के यांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ध्वजारोहण प्रसंगी उपसरपंच विजयकुमार मारापल्ले, माजी सरपंच मधुकर मुंडे, माजी सरपंच अब्दुल रहीम शेख, माजी सरपंच वसुंधराताई मुंडे, सिद्धेश्वर अक्कलकोटे, रणजित मिरकले, माननीय वाघमारे, श्री हरी मुंडे, किशन मारापल्ले, दुर्गेश मारापल्ले, नागनाथ कांबळे, दिलीप शृंगारे, राजेश्वर डुमणे, गुंडेराव तपासे, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, माजी सैनिक यांच्यासह गावातील सर्व नागरिक व व्यापारी, संत गोविंदबाबा विद्यालयाचे विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शाळेचे सर्व शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्ता, मदतनीस उपस्थित होते. दयानंद वाघमारे, चाकूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.